नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी एक राजकीय बातमी म्हणावी लागेल. दोन हजार एकोणीस हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि त्या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेनं जर राम मंदिराच्या मुद्द्यावर काँग्रेसला एक ऑफर दिल्याचं कळतंय. या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये राम मंदिराचा समावेश करा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ अशी ऑफर विश्व हिंदू परिषदेकडून देण्यात आली आहे. विहिपच्या कार्यकारी अध्यक्ष आलोक कुमार यांनी हे वक्तव्य केलंय. विहिपच्या विहिपकडून करण्यात आलेले वक्तव्य भाजपसाठी एक धक्का मानलं जात आहे. निश्चितच ही एक महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. विहिपनं म्हटलंय राम मंदिराच्या मुद्द्यावर आपण काँग्रेसला पाठिंबा देऊ शकतो. निवडणूक जाहीरनाम्यात जर राम मंदिराचा समावेश असेल तर पाठिंबा देऊ अशी ऑफर आता विहिपनं दिल्याचं कळतंय.
हमारा सब राजनीतिक दलों से आग्रह है कि राम मंदिर बने, कानून से बने, इस विषय को वह अपने मैनिफेस्टो में शामिल करें। कांग्रेस भी अगर ऐसा करती है कि कानून से राम मंदिर बनाने को सहमति देती है तो हम उनका भी स्वागत करेंगे।
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती माहिती घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काँग्रेसला ऑफर पण भाजपला मोठा धक्का.
बरोबर आहे. भारतीय जनता पक्षाला एक मोठा धक्का मानला जातो. ज्या पद्धतीनं राम मंदिराच्या मुद्द्यावरून विश्व हिंदू परिषद आक्रमक झाली, त्यांनी धर्म संसद संपूर्ण देशभरात आयोजित करण्याचा ज्या पद्धतीने आयोजित करत आहे, याच निमित्ताने एकतीस जानेवारीला ते प्रयागराज येथे धर्मसंसद आयोजित करत आहेत. त्या निमित्ताने आलोक कुमार जे आहेत कार्यकारी अध्यक्ष व्ही एच पी, त्यांनी स्पष्ट म्हटलंय की राम मंदिराचा मुद्दा जे जाहीरनाम्यात जो राजकीय पक्ष समावेश करतो, काँग्रेस जरी असला तरी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पक्षाला हा एक मोठा धक्का मानला जातो, कारण की विश्व हिंदू परिषद हा नेहमी साधारणतः नेहमी हा भारतीय जनता पक्षासोबत राहणारा ही संघटना आहे. ज्या पद्धतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघातली एक अत्यंत महत्वाची संघटना मानली जाते, पण ज्या पद्धतीने त्यांनी आपली भूमिका जाहीर केली त्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा मोठा धक्का मानला जातो.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या माहितीबद्दल. आपण बघतोय की काँग्रेसला पाठिंबा देण्याची विहिपनं ही ऑफर दिल्याची माहिती कळतेय. पुढची माहिती आपण बघणार आहोत. एक बातमी आहे अमरावतीतून आलेली. अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एका सत्ता संपादन महासभा काही वेळातच होणार आहे. आपण तिकडच्या तयारीची दृश्य बघतोय. भारिपचे प्रकाश आंबेडकर आणि एमआयएम खासदार असादुद्दीन ओवैसी यांची संयुक्त सभा काही वेळातच पार पडेल. या सभेत अमरावतीमधले लोकसभा उमेदवाराचं नाव घोषित होऊ शकतं आणि यामुळे सभेकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय.
भारिप बहुजन महासंघाचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांच्या वंचित बहुजन आघाडीची आज अमरावती येथे सत्ता संपादन महासभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेची जय्यत अशी तयारी झालेली आहे. आपण पाहू शकतो की विशाल काय जो मंच आहे तो मंच उभारण्यात आलेला आहे आणि आज सध्या या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते या कामाला लागलेले आहेत. या ठिकाणी झेंडे लागलेले आहे भारिप बहुजन महासंघाचे, तसेच एम I एमचे झेंडे लागलेले आहे. या ठिकाणी निमंत्रितांसाठी खुर्च्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर कार्यकर्त्यांसाठी बसण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आतापर्यंत झालेल्या बाळासाहेबांच्या सभेत ठिकठिकाणी त्यांनी लोकसभेचे उमेदवार घोषित केलेले आहे. त्यामुळं आजच्या अमरावतीच्या सभेतही अमरावतीच्या लोकसभेच्या उमेदवाराची बाळासाहेब घोषणा करतात काय याकडे अमरावतीकरांचं लक्ष लागलेलं आहे. सोबतच यापूर्वीच्या आघाडी यापूर्वी असदुद्दीन ओवैसी यांनी काँग्रेसला जर असदुद्दीन ओवैसी यांची ॲलर्जी असेल तर मी सत्तेतून बाहेर पडण्यास, वंचित आघाडीतून बाहेर पडण्यास तयार असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे या पार्श्वभूमीवरही आज बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी काय बोलतात याकडे अमरावतीकरांचंच नव्हे तर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा झालेली आहे, लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आजच्या सभेत बाळासाहेब आंबेडकर आणि असदुद्दीन ओवैसी कार्यकर्त्यांना काय संदेश देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरसह Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.